नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, किचन हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. तर किचन tips आपण बघतच आहोत, पण त्यासोबत आपली मानसिक शांतता आणि आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे. तर सर्वात आधी आरोग्यासाठी काही रामबाण उपाय आपण बघणार आहोत. रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये लिंबू आणि मध टाकून प्या, वजन कमी होते आणि पचन सुधारते. झोपण्याआधी गरम दूध आणि हळद याचा समावेश करा, शरीरशक्ती तर वाढते, शिवाय झोप देखील चांगली लागते. पुदिन्याचा रस आणि मध याचं जर सेवन केलं तर अपचनावर खूप मस्त रामबाण उपाय आहे. मध आणि दालचिनी याचं एकत्र सेवन सर्दी, खोकला यावर खूप गुणकारी आहे. तुळशीच्या पानांचा काढा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अतिशय उत्तम आहे. रोज सकाळी सूर्यनमस्कार केल्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी खूप फायदा होतो. उकळून गार केलेलं धणे पाणी मूत्रदाह आणि उष्णतेवर रामबाण औषध आहे. अंजीर आणि मनुका दुधामध्ये उकळून खाल्ल्यास बद्धकोष्ठतेवर गुणकारी आहे. दररोज आंघोळीसाठी कोमट पाणी वापरा. त्वचेसाठी आणि थकव्यासाठी चांगलं. फळांचे साजूक रस शरीराला ऊर्जा आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. आता आपण स्वयंपाकघरातले स्मार्ट रामबाण उपाय बघणार आहोत. कांदे चिरताना चष्मा लावा, डोळ्यामध्ये अजिबात पाणी येत नाही. जास्त मीठ पडले असेल तर आळवलेला म्हणजेच उकडलेला बटाटा टाका. भात चिकट होऊ नये म्हणून थोडासा लिंबाचा रस टाका. मसाले ताजे राहण्यासाठी हवाबंद डब्यामध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवा.
कोथिंबीर वाळू नये म्हणून किचन टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवा. पोहे सॉफ्ट होण्यासाठी भिजवून लगेच उपसावे. लोणचं टिकवायचं असेल तर तेल आणि मीठ योग्य प्रमाणामध्ये ठेवा. तुपाचा वास चांगला राहावा म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ घाला. दूध उकळताना पातेल्यावर झाऱ्या लावा, म्हणजे दूध उकळून उतू जात नाही. भाज्या लवकर शिजवायच्या असतील तर त्यावर झाकण ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे मानसिक शांतता. तर मानसिक शांतीसाठी आज आपण उपाय बघणार आहोत. दररोज दहा मिनिटात ध्यान म्हणजेच मेडिटेशन करा. मोबाईल फास्ट म्हणजेच दिवसातून एक तास मोबाईलपासून दूर राहा. रात्री झोपण्याआधी पाच गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. दिवसात एकदा तरी झाडांना पाणी द्या, मन शांत होतं. दर रविवारी डिजिटल डिटॉक्स डे ठेवा. आवडती गाणी ऐकणं मानसिक विश्रांतीसाठी खूप उपयुक्त आहे. फ्रेश हवेत सकाळची सैर करा. नाही म्हणायला शिका, मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी स्वतःला शाबासकी द्या. एक वेळ फक्त स्वतःसाठी ठेवा आणि त्यामध्ये स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी करा. तर हे महत्त्वाचे रामबाण उपाय कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मला याची पूर्ण कल्पना आहे की ह्याआधी ह्या महत्त्वाच्या tips तुम्हाला कुणीही कधीही सांगितल्या नसतील. तर अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया लवकरच. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.